हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of DLC. DLCमध्ये DL म्हणजे डाउनलोडेबल आणि सी म्हणजे कॉन्टेंट होत आहे. असे DLCचा फुल फॉर्म डाउनलोडेबल कॉन्टेंट होत आहे. DLC. DLCमध्ये DL म्हणजे डाउनलोडेबल आणि सी म्हणजे कॉन्टेंट होत आहे. असे DLCचा फुल फॉर्म डाउनलोडेबल कॉन्टेंट होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.